पाली एका निसर्गचित्रासारखे निसर्गाचे कोंदण लाभलेले गाव. पाठीमागे दुधारी कड्यांचा भला मोठा पहाड आणि नारळाच्या झाडांनी कुशीत घेतलेल्या या गावात अष्टविनायकांमध्ये मानाचे स्थान असलेल्या बल्लाळेश्वर गणेशाचे पुरातन मंदिर आहे. येथे नतमस्तक होऊन आपण आपल्या दुर्गवारीला सुरुवात करायची.
सरसगडाला कसं जायचं मामा?
आता सरसगडावर कसे जायचे हा प्रश्न मनात येणं साहजिकच आहे. चला तर मग पाहूया गडावर जाणाऱ्या वाटा. मित्रांनो, दक्षिणोत्तर पसरलेल्या या सरसगडावर दोन वाटा येतात. त्यातील ही पहिली उत्तरेकडून येणारी देऊळवाडा मार्गे नाळेची वाट. या वाटेने आपण गडाच्या उत्तर भागात असणाऱ्या महादरवाजाजवळ येऊन थांबतो. दुसरी वाट रामआळी मार्गे गडाच्या दक्षिणेकडील बाजूकडून येते. गडावर जाण्यासाठी आम्ही याच वाटेचा वापर केला आणि पहिल्याच टप्प्यावर आमच्या शिलेदारांनी हत्यारं टेकली.
अजिबात नाही.
दमलेले आहेत.
लास्टला हे आले, त्यांची वाट बघत बसलोय मी.
नमस्कार, मी ज्ञानेंद्र सरफळे. आपली Durganchi Disha या चॅनलमध्ये मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सरसगड किल्ल्यावर. अगदी नावाप्रमाणे सरस असणारा असा किल्ला तुम्हाला माझ्या मा- पाठीमागे दिसत आहे. आणि आज माझ्यासोबत आहेत सुजित जोशी सर, त्यानंतर ते आहेत सर्वेश बापट, इकडे पाठीमागे विजय केळसकर, तिकडे सिद्धेश ढमाल सर आणि ते आपले Prashant Bhure sir. N H sixty six म्हणजे मुंबई गोवा हायवे इथून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर हे पाली हे ठिकाण आहे. आणि या पालीला असणारा बल्लाळेश्वर आणि त्याच्या पाठीमागे हा अजस्र भिंतीसारखा उभा असणारा असणारा आणि पगडीप्रमाणे दिसणारा, म्हणून त्याला पगडीचा किल्लाही म्हणतात, असा हा सरसगड. आपण पाली गावातून वरती जवळपास एक तासाची दमछाक करणारी चढाई करून आपण ह्या टप्प्यावर आलेलो आहोत. जवळपास थ्री फोर्थ इतकं म्हणजे पंच्याहत्तर टक्के ट्रेक आपण इथे संपवलेला आहे. आणि आता इथून हा रॉक पॅच चालू होतो आणि पुढे दोन कातळ शिल्प आहेत किंवा कातळ आहेत, त्याच्या बरोबर मध्यभागी इथून जाणारी पायवाट आहे. जवळपास शहाण्णव पायऱ्या आहेत. खूप रोमांचक असा हा प्रवास आहे इथून पुढचा. आता आपण त्याचा अनुभव घेणार आहोत. चला, thank you. हा टप्पा वरती चढून आपण आल्यावर आपल्याला या छोट्याशा कातळात खोदलेल्या पायऱ्या दिसतात.
ही गुहा आहे आणि हा गुहेत बसलेला बिबट्या, चट्ट्या पट्ट्याचा बिबट्या, ज्यानं सकाळी सनस्क्रीन लावलेला आहे.
आपण हा रॉक पॅच वरती चढून आलो की आपल्याला या कातळाच्या पोटामध्ये हा एक भुयार दिसतो. आता हा भुयार आहे की पाण्याचं टाकं, हे आता आपण आज जाऊन बघूया. मित्रांनो, या तीन एकामागून एक असणाऱ्या चौकटीतून आपण आत आलो की आपल्याला ही प्रशस्त खोली दिसते. आता नक्की ह्याचं प्रयोजन काय हे सांगता येणार नाही, पण ही उजव्या बाजूला आपल्याला इथे डेड एंड दिसतो. तिथे काहीतरी लिहिलेलं सुद्धा आहे, जय हनुमान असं लिहिलेलं आहे. आणि इकडे एक आपल्याला डेड एंड दिसतं. तर खूपच काळोख आहे आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं खूप गरमी जाणवते. आत्ताच आम्ही कातळ्याच्या कड्यावर एक साप बघितला. दोन्ही साईडला कातळाने ही खोली पॅक झालेली आहे. मग हे पाण्याचं टाका आहे की राहण्याची व्यवस्था? चला, आता इथे खूप गरम होतोय, उकडतंय, त्यामुळं आपण आता पुन्हा परतीची वाट धरूया. हे केळसकर सर, ही एक चौकट दगडी, खूपच अरुंद वाट असल्यामुळे खूप जपून यावं लागतं इथे.
कातळकड्याच्या उजव्या बाजूला हा पायऱ्यांचा मार्ग सुरू होतो. एकदम खड्या चढाईच्या पायऱ्या, जवळपास शहाण्णव पायऱ्या ह्या आहेत. एक उभा कातळ पूर्ण पायथ्यापासून कोरून ह्या पायऱ्या काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या गडाची जी चित्तथरारकता आहे ती अधिकच बिकट होऊन जाते. चित्तथरारक अशा या शहाण्णव पायऱ्यांचा प्रवास करून आपण या दिंडी दरवाजाजवळ येऊन थांबतो. अद्भुत बांधणीच्या या दिंडी दरवाजाला लाकडी दरवाजा आहे. मित्रांनो, या दरवाजातून आत आलो की आपल्याला ह्या अखंड कातळामध्ये खोदलेल्या पहारेकरांच्या देवड्या दिसतात. देवडी म्हणजे पहारेकरांसाठी विश्रांतीसाठीची जागा. पण ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की इथे कातळ खोदून ह्या देवड्या बनवलेल्या आहेत आणि त्यांच्याच बाजूनं ही एक पायऱ्यांची वाट जाते. आता आपण प्रवेश करतो गडावरील माचीवर. मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या वरती आपल्याला दोन बुरुज दिसतात. ते आहे प्रवेशद्वार आणि तिथे एक छोटासा बुरुज आहे आणि त्याच्या बाजूला हा एक मोठा बुरुज आहे. हा बुरुजाचं एक वैशिष्ट्य तुम्हाला दिसतंय की याला चिलखती बुरुजाची रचना केलेली दिसते आपल्याला. मुळात हा जो भाग आहे हा दक्षिणेकडचा भाग आहे. हा किल्ला उत्तर दक्षिण पसरलेला आहे. याच्या पूर्व पश्चिमेकडच्या भागामध्ये म्हणजे तिकडचा जो भाग आहे इकडे सरळ सोट कातळकडा आहे. तसंच इकडे आहे पूर्वेकडचा भाग, इकडे सुद्धा सरळ सोट कातळकडा आहे. त्यामुळे गडाचं जे सामरिक महत्त्व आहे ते ह्या दोन बाजूला नैसर्गिक कातळ भिंत असल्याच्यामुळे अभेद्य आहे. परंतु हा जो भूभाग आहे इकडे आहे डोंगरवाट किंवा इकडून सहजपणे शत्रूला मारा करता येऊ शकतो, म्हणून इकडच्या बुरुजांना चिलखती बुरुजांची रचना केलेली दिसते. आता आपण ह्या माचीवरून हा जो भूभाग आहे किंवा हा जो प्रदेश आहे हा सगळा बघून आपण वरती त्या कातळाच्या पोटाशी जाणार आहोत. चला, या दक्षिणेकडील बुरुजावर आपल्याला ठिकठिकाणी जंग्या दिसतात की इथून शत्रूवर नजर ठेवता येते किंवा शत्रूवर अचूक मारा करता येऊ शकतो. जवळपास पन्नास फूट उंचीच्या या कातळकड्याच्या पोटाशी अनेक पाण्याच्या टाक्या आहेत. किल्ल्याच्या माचीवरून आपण ज्यावेळेस या कातळाच्या पायथ्याला येतो त्यावेळेस आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं दिसतं, परंतु हे पाण्याचं टाकं पिण्यायोग्य नसल्यामुळे आपल्याला याच बाजूने पुढे जावे लागते. या पाण्याच्या टाक्यांना वेगवेगळे नावं देण्यात आलेली आहे. हे आहे औदुंबर हौद, परंतु हे सुद्धा पिण्यायोग्य नाही आहे.
तुम्ही पाड ते लोड पेलवरला नसेल त्याला, है ना? जास्त झालं असेल. केवढे आहेत ते?
माचीवरून कातळकड्याला उज डावीकडे ठेवून आपण ह्या पायवाट्याने पुढे आलो की इथे आपल्याला एक पाण्याचं टाकं मिळतं. ह्या टाक्यातील जे पाणी आहे ते अतिशय पिण्यायोग्य पाणी आहे. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही हा ट्रेक केलात तर पिण्यासाठी हेच पाण्याचं टाकं वापरा. म्हणजे काय? शस्त्रागार. मित्रांनो, इथे आपल्याला शस्त्रागार दिसतो आणि त्याच्या बरोबर समोर इथे आहे चोर दरवाजा. इथून आता आपण खाली जाऊया, बघूया कसा आहे तो. खरं तर हा चोर दरवाजा संवर्धनाचं काम सुरू असताना सापडलेला आहे, त्यामुळे इथे ज्या लोकांनी संवर्धन केलेलं आहे त्यांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. कारण का इतकी छान वास्तू मातीच्या ढिगाऱ्याखाली कधी लुप्त झाली असती हे इतिहासामध्ये सुद्धा ह्याची नोंद राहिली नसते. त्यामुळं त्या सगळ्यांचं सगळ्यांना भरपूर शुभेच्छा आणि सगळ्यांचं मनापासून आभार की त्यांनी एवढी चांगली गोष्ट प्रकाशात आणली.
हे बघा, हे आहे सर्वेश बापट सर. आपल्याला इथे एक बुरुज दिसतोय आणि सेम इथे एक मध्ये भिंत आणि त्याच्या बरोबर बाजूला हा बुरुज आणि ह्या बुरुजाच्या बरोबर बेसला म्हणजे पायथ्याला इथे हा चोर दरवाजा आहे.
हे काय आहे?
तुम्ही जर ही गोष्ट निरखून बघितली तर तुम्हाला इथे काहीतरी कोरीव काम केल्यासारखं दिसून येतं. इथं कोरीव कामं केलेली आहेत. हे काय, हा हा काय स्तंभ दिसतोय,
हो, ते वाकं दगड पुढे तिकडनं जाऊ नका. होय ना, पावसाळ्यात बाहेर धान्याचं कोठार आहे.
धान्याचं कोठार. अरे वा, छान उत्कृष्ट बांधणीचं आहे. ते बघा तीन खांब आहेत. खरं तर यांना खांब टाके म्हणतात. या खांब टाक्यामध्ये उतरण्यासाठी काही पायऱ्या आहेत. हा एक खांब आहे, हा एक खांब आहे. म्हणजे हे जे प्रशस्त टाका आहे हे पूर्ण टाकं ह्या दोन खांबांवर पेललेलं आहे आणि तिकडे जे टाका आहे त्याच्यासाठी एक खांब आहे. जलव्यवस्थापन कसं असावं ह्याचा हा उत्कृष्ट नमुना आहे. म्हणजे सिव्हिल इंजिनियर जे आहेत यांनी खरं तर याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आमच्यासोबत सुद्धा असेच एक सिव्हिल इंजिनियर आलेले आहेत, हे सुजित जोशी सर. आता ते हां तर ह्यांनी चार वर्षाची डिग्री आणि दोन वर्षाचं एम टेकसुद्धा केलेलं आहे. स्ट्रक्चरल ॲनालिसिसमध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे. तर आम्ही आता त्यांच्याकडून ह्या सगळ्या टाक्यांचे आराखडे तयार करून घेणार आहोत.
इथे आपल्याला आणखीन एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं. इथे कोणा बहाद्दरानं स्वतःची नावं लिहिलेली आहेत. शिल्लक राहिलेला एखादा पुरस्कार ह्यांना सुद्धा द्यायला पाहिजे. जर आपण जुन्या काळाचा विचार केला तर ह्या दरवाजाची अद्भुत अशी रचना आहे की जर शत्रू इकडून आला किंवा कोणीही माणूस किल्ल्यावर येत असेल तर आपण त्याला इथून पाहू शकतो, परंतु खालून येणाऱ्या माणसाला हे दिसू शकत नाही. त्यामुळं इथे ठिकठिकाणी जंग्या ठेवलेल्या आहेत. आणि आपण ज्या भागावरून आता फिरतोय हिला म्हणतात चर्या. खालील गावातून ही पायवाट वरती येते आणि इथे येऊन थांबते. आपल्याला इथे दोन बुरुज पाहायला मिळतात. इथे एक बुरुज आहे आणि हा दुसरा बुरुज आहे. त्याच्या मधोमध बरोबर दरवाजा आहे, पण लांबून हा दरवाजा दिसू शकत नाही, कारण का हा जो डावीकडचा बुरुज आहे त्या बुरुजाच्या आडोशाला दरवाजा लपवलेला आहे. खरं तर खाली येण्याचं कारण असं आहे की आपल्याला ह्या दरवाजाची जी भव्यता आहे किंवा त्याचं जे अस्तित्व आहे ते व्यवस्थित समजावं यासाठी मी इथे खाली आलेलो आहे. आता तुम्हाला दाखवतो, त्या बुरुजावर एक झाड आहे, पण आपल्याला असं वाटतं की तिथे कोणतरी बसलेलं आहे. बघा, एखादा मावळा बुरुजावर पहारेकरीसारखा बसलेला आहे आणि किल्ल्यावर लक्ष ठेवतोय असा आपल्याला भास होतो. चला आपण आता ह्या दरवाजाने वर जाऊया. हे ट्रायडंटचे चिन्ह उत्तरेकडील महादरवाजावर आपल्याला बघायला मिळते. दरवाजातून आत आलो की आपल्याला इथे एक वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. बालेकिल्ल्यावर जाताना बालेकिल्ल्याच्या कातळात आपल्याला हे एक पाण्याचे टाके दिसून येते. सरसगडाच्या बालेकिल्ल्याची ही चढाई करताना आपल्याला राजगडाच्या बालेकिल्ल्याची नक्कीच आठवण येते.
ही पण व्हिडिओ टाकणार आहे. पाठीमागच्या कड्याला पाठ घासत घासत आपण इथून पुढे गेलो की आपल्याला इथे एक कपारीमध्ये पाण्याचे टाके बघायला मिळते. बालेकिल्ल्यावर हे आपल्याला केदारेश्वराचं मंदिर दिसते, त्याची ही गणेशपट्टी. पूर्वी हे मंदिर किती सुंदर असावं त्या वैभवाची ही गणेशपट्टी म्हणजे एक साक्ष आहे. सोबतच आपल्याला या विरगळी इथे पाहायला मिळतात. मंदिरामध्ये हा एक सुरेख नंदी आणि ही शिवपिंड आपल्याला बघायला मिळते. येथे शेजारीच छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर मूर्ती ही कोणत्या तरी ग्रुपने आणून ठेवलेली आहे. मित्रांनो, आपण सरसगडाला पूर्णपणे प्रदक्षिणा तर घातलेली आहे आणि त्यानंतर आपण आलोय बालेकिल्ल्यावर. बालेकिल्ल्यावर माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसतोय केदारेश्वराचं मंदिर. तिथे काही विरगळ आहेत. आ, त्यानंतर एक दीपस्तंभ आहे, पण त्याचे काही अवशेषच तिथे शिल्लक आहेत. एक शंकराची पिंड आहे आणि कुठल्या तरी एका चांगल्या ग्रुपने तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं छोटंसं स्मारक सुद्धा तिथे ठेवलेलं आहे. आता आपण ह्या गडाच्या इतिहासावर थोडंसं लक्ष टाकूया. आपण ज्यावेळेस वरती आलो त्यावेळेस आपल्याला या किल्ल्यावर बऱ्याच ठिकाणी खोदकाम केलेलं दिसलं. मुळात एखादा किल्ला जर भक्कम करायचा असेल तर तो तीन प्रकारे भक्कम करता येतो.
त्याच्यातला एक प्रकार म्हणजे किल्ल्यातील दगड बाहेर काढून किल्ला भक्कम करणं, जसं की देवगिरीच्या किल्ल्यामध्ये केलेलं आहे. तसंच इथं आपण ज्यावेळेस वरती येतो त्यावेळेस जो सरळ सोट कातळ आहे त्याच्यातील सगळा कातळ जो त्याच्या पायाला आहे तो काढून तिथे पाण्याच्या टाक्या तयार करून तिथला दगड हा किल्ला भक्कम करण्यासाठी वापरलेला आहे. तसंच आपण ज्यावेळेस किल्ल्यावर प्रवेश करतो तो दिंडी दरवाजा, त्या ठिकाणी आपल्याला दोन कातळ दिसले की त्याचा सध्या बुरुज म्हणून उपयोग केलेला आहे, पण मधला जो कातळ आहे तो पूर्णपणे काढून तो दरवाजा इतका अभेद्य बनवलेला आहे की एका वेळेस शत्रूला अनेक सैन्य घेऊन वरती येणं सहज शक्य नाही. त्यामुळे हा किल्ला किल्ल्यावरील दगड बाहेर काढून किल्ला अभेद्य बनवलेला आहे, त्यामुळे सामरिक महत्त्व राखून ठेवतो. आता आपण ह्या किल्ला कुठल्या काळामध्ये बांधला असावा याच्यावर थोडासा विचार करू. किल्ल्यातील खोदकाम बघितलं तर आपला असा लक्षात येईल की इथं प्राचीन काळी वस्ती होती, परंतु हा किल्ला होता की नाही याबाबत मात्र संशय व्यक्त केला जाऊ शकतो. कारण इथे कोणत्याही अशा खाणाखुणा नाहीत की पूर्वीच्या काळातली अशा कोणत्याही खाणाखुणा नाहीत की तो किल्ला म्हणून त्या काळामध्ये अस्तित्वात होता. तसंच आपण असं सुद्धा म्हणू शकत नाही की इथे बौद्ध भिक्षुकांनी इथे काही खोदकाम केलं असावं, कारण का त्या अर्थाचे काही स्तूप किंवा चैत्य किंवा आणखी काही अशा आपल्याला खोल्या बघायला मिळाल्या नाहीत. काही ठिकाणी आपल्याला एक सतीचा हात आणि काही शिल्प आपल्याला थोडी थोडी बघायला मिळाल मिळाली, परंतु याच्यावरून आपण ठामपणे सांगू शकत नाही. तर मग हा किल्ला कोणत्या काळामध्ये बांधला असावा? तर बहमनी काळामध्ये म्हणजे पंधराव्या शतकाच्या सुरुवातीस आपल्याला ह्या किल्ल्याचा उल्लेख बहमनी काळामध्ये आलेला दिसतो. इसवी सन चौदाशे ब्याऐंशी चौदाशे ब्याऐंशी मध्ये महमूद बहमनी याचा मृत्यू झाला. पण मृत्यूआधी त्यानं जे मृत्यूपत्र लिहिलं होतं त्याच्यामध्ये त्यानं मलिक नायब याला विश्वस्त नेमलं होतं आणि त्याला सांगितलं होतं की बहमनीचा जो मुलगा होता महमूद शहा याला गादीवर बसवायचं आणि त्याच्या करवे साम्राज्य किंवा राज्य चालवायचं. मलिक नायबनं त्या पद्धतीनं कारभार करायला सुरुवात केली. त्याचा जो मुलगा होता अहमद, हा जो औरंगाबादमध्ये होता त्यावेळेस देवगिरी, तिकडून त्याला त्यानं बोलवून घेतलं आणि त्याला कोकणाची मोहीम दिली. पण ह्या अहमदनं कोकण स्वारीकडे जाण्याआधी वाटेतील येणारे म्हणजे शिवनेरी, चावंड, त्यानंतर कोंढाणा, पुरंदर, तुंग, तिकोना हे जे किल्ले आहेत ते त्यांनी घ्यायला सुरुवात केली. आणि त्यानं हे किल्ले त्याच्याकडे घेतल्यानंतर त्यांनी मोर्चा वळवला पालीच्या किल्ल्याकडे. ह्या पालीच्या किल्ल्याला त्यानं वेढा दिला, त्यानं तोफांचा भडीमार केला आणि ह्या तोफांच्या भडीमारामध्ये ह्या किल्ल्याची जी शिबंदी होती त्यानं शरणागती पत्करली. यामध्ये त्यानं किल्ल्याची नासधूस केलीच, त्यासोबत माणसांचीही विटंबना असेल किंवा अत्याचार असतील किंवा त्यांनासुद्धा जीवेनिशी मारले आणि हा किल्ला त्यानं काबीज करून घेतला. पुढे त्यानं आपला मोर्चा दंडराजपुरी किल्ल्याकडे वळवला, पण तिकडे जाण्याआधी त्याने ह्या किल्ल्याची डागडुजीसाठी काही माणसं आणि पैसा दिलेला आहे. पुढे हा किल्ला म्हणजे इसवी सन सोळाशे पस्तीस ते छत्तीसच्या दरम्यान मुघल बादशाह शहाजहान आणि विजापूरचा आदिलशाह यांच्या संयुक्त सैन्याने या किल्ल्यावर मोहीम केली आणि निजामशाही संपवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी अहमदनगरला उतरले आणि निजामशाही नेस्तनाबूत करून टाकली आणि त्यामध्ये त्यांना जो भाग मिळाला किंवा जो परिसर मिळाला त्यामध्ये हा पालीचा किल्ला होता. पुढे मुघल आणि विजापूरचा आदिलशाह याच्यामध्ये तह झाला आणि हा किल्ला आदिलशहाकडे म्हणजे विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. तो स्वराज्यामध्ये कधी आला हे नीटपणे किंवा ठामपणे सांगता येऊ शकत नाही, पण एक आपण म्हणतो ना की अंदाज किंवा एक ठोकताळा आपण असं म्हणू शकतो की शिवाजी महाराजांनी उमरखिंडीमध्ये कारतलब खानाचा पराभव केल्याच्या नंतर त्यांनी तळ कोकणाची मोहीम आखली होती. म्हणजे अगदी त्यांनी मिऱ्या डोंगरापासून ते तळ कोकण बांद्यापर्यंत त्यांनी मोहीम आखली होती. त्यामध्ये त्यांनी बरेचसे किल्ले स्वराज्यामध्ये सामील करून घेतले होते. त्यामध्ये हा किल्ला स्वराज्यामध्ये आला असावा असा आपण एक अंदाज बांधू शकतो. परंतु शिवाजी महाराजांनी ज्या वेळेस किल्ल्यांच्या डागडुजीसाठी काही निधी काढला होता तो साल होता इसवी सन सोळाशे एकाहत्तर ते बहात्तर. म्हणजे त्यांच्या त्यावेळेसच्या पत्रांनुसार आपल्याला असं दिसून येतं की त्यांनी सरसगडासाठी जवळपास दोन हजार होन राखून ठेवले होते. मित्रांनो, सरसगडाच्या बालेकिल्ल्यावरून दिसणारं हे मनमोहक पालीगाव आणि ह्या पालीगावाच्या शेजारून जाते अंबा नदी. खूप काही वर्षांपूर्वी या अंबा नदीला पूर आला होता आणि जांभूळपाडा नावाचं गाव या पुरामध्ये वाहून गेलं होतं. सरसगडाच्या पूर्वेकडील भागामध्ये आपल्याला घनगड, तैलबैला, सुधागड असे अनेक किल्ले दिसतात. गडावरच आपल्याला मावळा स्वराज्याचा ग्रुपचे अनिकेत कदम आणि संतोषदादा यांची भेट झाली. रत्नागिरी जिल्ह्यातील गोपाळगडावर त्यांचं खूप सुंदर काम सुरू आहे. गडफेरी पूर्ण करून आपण पुन्हा परतीचा प्रवास धरण्यासाठी दिंडी दरवाजाजवळ आलो.
बसूनच या तुम्ही. तुम्ही जास्त गॅप ठेवू नका, ते माणूस बघा आधी.
आपण मग मी पडते कसं काय ऑटोमॅटिक एवढं नॉर्मल स्पीडच येते, फर्स्ट येते. इकडं या पायरीवर.
पुरे सर, बसून या. नको नको, तुम्ही असं उलटा येऊ नका, असंच या, याच अँगलने या हो, पाठ घासत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.